आहोत. तर विद्यार्थ्यांनो, कार्य म्हणजे काय? तर काम, एखादे काम करण्यासाठी जे काही बल लावावे लागते, मग ते काम कोणतेही असो, एखादी वस्तू हलवण्यासाठी किंवा ती पुढे नेण्यासाठी, गतिमान वस्तू थांबवण्यासाठी जे बल लावावे लागते, हे बल जेव्हा एखादे बल लावून त्या वस्तूचे विस्थापन केले जाते, विस्थापन म्हणजे काय, तर त्याच्या स्थानामध्ये बदल केला जातो, तेव्हा त्या ठिकाणी कार्य झाले किंवा ते काम झाले असं आपण म्हणतो. इथं ही चित्र आपल्याला दिसत आहेत, ती म्हणजे ही मुलगी हा बॉक्स ओढताना दिसते, त्याचप्रमाणे दप्तर उचलून खाली ठेवताना, पुढे टायर पळवताना मुलगा दिसतोय. ही जी काय आहेत ही विविध प्रकारची कार्य आहेत आणि यासाठी विशिष्ट असे प्रकारची बल देखील लावलेले दिसत आहे. तर हे बल लावून या ज्या वस्तूचे विस्थापन केले जात आहे, म्हणजे त्या वस्तूचे स्थानांतरण होत आहे किंवा त्या स्था-, वस्तूच्या स्थानातील बदल होत आहे, हे सर्व कशामुळे होत आहे, तर बल लावल्यामुळे होत आहे. तर ही जी क्रिया आहे, ही क्रिया जी होत आहे याला आपण कार्य झाले किंवा कार्य असे म्हणतात. इथं आपल्याला व्याख्या दिसत आहे, जेव्हा बल लावून एखाद्या वस्तूचे विस्थापन विस्थापन होते तेव्हा त्याला कार्य झाले असे म्हणतात. विस्थापन म्हणजे काय, तर त्या वस्तूच्या स्थानातील बदल म्हणजेच विस्थापन होय. आता पहिला मुद्दा आहे तो म्हणजे कार्य. त्यासाठी एक छोटासा प्रयोग करून बघायचा आहे. एक रिकामी पेटी घ्यायची आहे आणि त्या पेटीला एक दोरी बांधून ती दहा मीटरच्या अंतरापर्यंत सरळ ओढायची. आता त्याच पेटीमध्ये एक साधारण वीस पुस्तके भरायची आणि तेवढ्याच अंतरापर्यंत सरळ ओढून बघायचं आहे. तर या दोन्ही क्रियांमध्ये आपल्याला कोणता अनुभव येईल? जेव्हा रिकामी पेटी ओढता येईल तेव्हा त्याला बल हे कमी लावावे लागेल, त्यानंतर ते जे अंतर आहे हे लवकरात लवकर कव्हर होईल. परंतु जेव्हा त्याच पेटीमध्ये वीस पुस्तके भरली जातील त्यासाठी जे ओढण्यासाठी बल आहे ते बल जास्त लावावे लागेल आणि अंतर आहे ते अंतर देखील कमी वेळात पार झालेले दिसेल. म्हणजेच इथं दिलेले आहे, सारख्याच अंतराचे विस्थापन जरी झाले तरी ज्या कार्यास जास्त बल लागते ते कार्य अधिक असते. म्हणजे दहा मीटरचे जे अंतर आहे हे अंतर ह्या दोन्ही पेट्यां पेटीसाठी म्हणजे रिकामी असो किंवा पुस्तकं भरलेली असो ह्यांच्यासाठी ते अंतर आहे, ते अंतराचे जे विस्थापन आहे हे सारखे जरी असले तरी त्यासाठी ते कार्य करण्यासाठी जे बल लावावे लागले, म्हणजे पुस्तकं भरल्यानंतर त्या पेटीला ओढण्यासाठी जे जास्त बल लावावे लागले ते कार्य अधिक असते. त्यानंतर जरी बल हे सारखेच लावून, म्हणजे तुम्ही बल रिकाम्या पेटीला देखील आणि भरलेल्या पेटीला देखील तुम्ही बल एकसारखेच लावले आणि जर विस्थापन जास्त झाले तर ते देखील कार्य अधिकच असते असे म्हणता येईल.
विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा समजून घ्या की जर सारख्या अंतराचे विस्थापन झाले तरी देखील जे काम करण्यासाठी आपल्याला जास्त बल लावावे लागते ते ते जे काम आहे ते काम अधिक आहे असं आपण म्हणतो. किंवा जरी बल सारखं असले आणि विस्थापन जास्त असले तरी देखील ते जे काम आहे ते काम अधिक आहे किंवा ते कार्य अधिक आहे असे आपण म्हणतो. आता आणखीन एक उदाहरण, ते म्हणजे एक पुल्ली किंवा ती कप्पी घेऊन उंच ठिकाणी अशी बांधायची आहे आणि पुलीवरून टोक दोर टाकून त्या दोरा दोर तो जो दोर आहे त्याचा एक टोक आपल्या हातामध्ये पकडायचा आहे आणि दुसऱ्या टोकाला दोन किलोग्रॅम वजन होईल इतकं ओझं त्या दुसऱ्या टोकाला बांधायचं आहे. सुरुवातीला ते जे ओझं आहे हे पुलीच्या सहाय्याने एक मीटरच्या उंचीपर्यंत आपण उचल्या उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर हळूहळू तेच ओझं आपल्याला चार मीटरच्या उंचीपर्यंत उचलायचं आहे. त्यासाठी आपल्याला बल हे लावावे लागेल. त्याचप्रमाणे त्याचे विस्थापन कसे होईल तर सारखे बल लावावे लागेल, परंतु त्याचे जे विस्थापन आहे हे जास्त विस्थापन झाल्यानंतर त्याचे जे कार्य आहे ते देखील अधिक असेल. म्हणजे या दोन्ही कृतीवरून आपल्याला असं लक्षात येईल की हे जे आपण कार्य म्हणतो किंवा एखादे काम म्हणतो, हे काम किंवा हे कार्य मोजण्यासाठी त्याच्यावर त्या करण्यासाठी ते जे बल लागते आणि त्यांच्यामध्ये जे काही विस्थापन असते म्हणजे त्यांच्या स्थानातील बदल, या दोघांचा देखील विचार करावा लागतो. म्हणजे एखादे कार्य मोजण्यासाठी बल आणि झालेले विस्थापन या दोन्हीचाही विचार करावा लागतो. त्यानंतर बघणार आहोत आपण पुढचा मुद्दा, तो म्हणजे कार्य आणि ऊर्जा या दोघांच्या मध्ये काय संबंध आहे. आता इथे हा एक मुलगा गाडी ढकलणार ढकलताना आपल्याला दिसतोय, म्हणजेच त्या खेळण्यातल्या गाडीला तो मुलगा बल लावला लावताना आपल्याला दिसतोय, म्हणजे एक प्रकारची शक्ती लावतोय ती गाडी पुढे जाण्यासाठी, त्या गाडीचे विस्थापन होण्यासाठी. मग गाडी गाडीला लावलेल्या बलामुळे गाडीचे विस्थापन होऊन कार्य घडले आहे, म्हणजेच ऊर्जेचे रूपांतरण बलामार्फत कार्यात झालेले आहे. आता ही जी गाडी ढकलण्यासाठी त्यासाठी तो मुलगा बल लावत आहे, ती बल लावल्यामुळे त्या गाडीचे स्थानात बदललेला झाला बदल झाला आहे, म्हणजे एका जागाहून ती पुढच्या जागेला गेलेली आहे, म्हणजेच विस्थापन घडलेले आहे. यालाच आपण काय म्हणतो की कार्य घडले किंवा कार्य झाले, म्हणजेच ती जी ऊर्जा आहे या ऊर्जेचे रूपांतरण बलामार्फत कार्यात झाले आहे, म्हणजे त्याने बल लावलं तर त्या बलामार्फत ते कार्य घडून आलेले आहे असे आपण म्हणतो. त्यानंतर बघा, एखादा मैदानी खेळ असेल किंवा एखाद्या मैना मैदानावरती तुम्ही फेऱ्या मारत असाल आणि तुमच्याबरोबर तुमचे मित्र देखील असतील, तर तुमचे मित्र, तुम्ही एखाद्या वेळेस दोन फेऱ्या मारून दमाल किंवा तुमचे अजून कोणी मित्र असतील ते दोन फेऱ्या मारतील किंवा तीन फेऱ्या मारून दमतील. म्हणजे यावरून ही गोष्ट लक्षात येईल की प्रत्येकाची जी फेऱ्या मारण्याची क्षमता आहे ती एकसारखी नसते. म्हणजे तुमच्यापेक्षा तुमचा मित्र एखादी फेरी मारून दमेल, तुम्ही दोन तीन फेऱ्या मारून दमाल, असं देखील होऊ शकतं. म्हणजे प्रत्येकाची जी क्षमता आहे ती एकसारखी नसते. म्हणजे जेवढी क्षमता आहे तेवढ्याच फेऱ्या हे मारू शकाल. म्हणजे या गोष्टीवरून आपण असं सिद्ध करू शकतो की जे काही कार्य आहे हे कार्य करण्यासाठी कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात. जे काम आहे ते काम करण्यासाठी किंवा ते कार्य करण्यासाठी जी क्षमता लागते त्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात. आता ही जी ऊर्जा आहे या ऊर्जेची विविध रूपे आपण बघणार आहोत. त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे यांत्रिक ऊर्जा. चित्रामध्ये आपल्याला काय दिसते तर रबर ताणवताना दिसते किंवा एक मुलगा हा लगोरीच्या ते गलोलीच्या सहाय्याने दगड सोडताना आपल्याला दिसून येत आहे. तर हा जो गलोरीचा लबर ताणवून सोडून दिली तर तो परत मूळच्या स्थितीवरच जातो आणि दगड जो असतो तो मात्र लांबवर फेकला जातो किंवा लांबवर मारला जातो. त्याचप्रमाणे जी खेळण्यातली चावी देण्याची खेळणी असतात ते जर आपण चावी दिली आणि सोडून दिले तर ते खेळणे आपण जितकी चावी दिली असेल तिथपर्यंत ते खेळणे चालायला लागते. म्हणजेच आणखीन एक उदाहरण देते मी तुम्हाला. उंचावर जे पाणी साठवले आहे हे पाणी चक्रावरती सोडले तर ते चक्र फिरायला लागते. ही गोष्ट कुठे घडून येते? जलविद्युत केंद्रांच्या इथेही घडून येते. जे उंचावरती धरणांमध्ये पाणी साठवलेले असते हे पाणी त्या खाली चक्रावरती सोडले जाते आणि ते चक्र फिरायला लागते. या क्रियेत काय होतं तर विस्थापन होतं. म्हणजेच दगड हा एका ठिकाणाहून पुढे लांब फेकला गेला, दगडाचे विस्थापन झाले. खेळणे, खेळण्याला चावी दिल्यानंतर सुद्धा खेळणे हे एका ठिकाणाहून पुढच्या ठिकाणी गेले म्हणजे त्याचे देखील विस्थापन झाले. तसेच पाण्याचे देखील विस्थापन झाले, चक्र फिरायला लागले. हे जे आहे या प्रत्येक क्रियेत काय झाले, त्या त्या गोष्टीचे विस्थापन झालेले आपल्याला दिसून येते. विस्थापन झाले म्हणजेच काय तर त्या ठिकाणी कार्य झालेले आहे. तर हे कार्य होण्यासाठी ऊर्जा जी असते ही ऊर्जा एखाद्या विशिष्ट वस्तूच्या स्थितीमुळे किंवा त्या वस्तूच्या स्थानामुळे पदार्थात किंवा वस्तूत जी ही ऊर्जा साठवली असते या ऊर्जेलाच आपण स्थितिज ऊर्जा असे म्हणतो. म्हणजेच एखाद्या वस्तूचे विस्थापन होण्यासाठी जी ही ऊर्जा आहे ही ऊर्जा त्या वस्तूच्या किंवा त्या स्थानामुळे त्या पदार्थामध्ये ती वस्तू त्या साठवल्या गेलेल्या ऊर्जेलाच स्थितिज ऊर्जा असे म्हणतात.
तर आणखीन एक प्रयोग आहे तो म्हणजे दोन चेंडू घेऊन ते टेबलवरती ठेवायचे आहेत. मध्यभागी स्थिर ठेवल्यानंतर जो दुसरा चेंडू आहे हा दुसरा चेंडू पहिल्या चेंडूवर आदळेल अशा प्रकारे आपण त्याला एक धक्का द्यायचा. धक्का दिल्यानंतर काय होईल तर पहिला चेंडू जो आहे तो गतिमान होईल. दुसऱ्या चेंडूमध्ये पहिल्या चेंडूला गतिमान करण्याची ऊर्जा असते. याला काय म्हणायचं? यांत्रिक ऊर्जा किंवा त्याला स्थितिज ऊर्जा असे म्हणतात. त्याचबरोबर आपण लहानपणी असताना विद्यार्थी तुम्ही गो गोट्यांचा खेळ खेळला असेल तर या गोट्यांच्या खेळामध्ये गोटी टोलवण्यासाठी एका गोटीने आपण दुसऱ्या गोटीला असे मारत असतो, तेव्हा त्यामध्ये जी ऊर्जा असते त्याला गतिज ऊर्जा असे म्हणतात. म्हणजेच त्या गतीमुळे त्या पुढच्या गोटीला देखील आपण विस्थापन करत असतो, म्हणजेच त्या गतीमुळे प्राप्त झालेल्या ऊर्जेला गतिज ऊर्जा असे म्हणतात. इथं आपल्याला दिलेलं आहे की यांत्रिक कार्य करणाऱ्या करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ऊर्जेला यांत्रिक ऊर्जा असे म्हणतात. तर स्थितिज ऊर्जा व गतिज ऊर्जा हे यांत्रिक ऊर्जेचे दोन प्रकार आहेत. बघा, यांत्रिक कार्य करण्यासाठी जी ऊर्जा वापरली जाते तिला यांत्रिक ऊर्जा म्हणतात. त्यात त्याचेच दोन प्रकार पडतात, स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा. स्थितीमुळे, एखाद्या स्थानामुळे किंवा एखाद्या स्थितीमुळे जी ऊर्जा निर्माण होते तिला स्थितिज ऊर्जा म्हणतात. तर एखाद्या गतीमुळे गतीमुळे प्राप्त ज्याला ऊर्जा होते त्याला गतिज ऊर्जा असे म्हणतात. पुढचं आहे ते म्हणजे उष्णता ऊर्जा. सूर्यामुळे पृथ्वीला योग्य प्रमाणात उष्णता मिळते, म्हणूनच जे पृथ्वीचे वातावरण आहे हे तापमान सजीव सृष्टीला अनुकूल असे राखले जाते. इंधनाच्या ज्वलनाने उष्णतेची निर्मिती होते. स्वयंपाकघरात उष्णता हा ऊर्जेचा सतत वापर होत असतो. उष्णता हे एक ऊर्जेचे रूप आहे, म्हणजेच सूर्यप्रकाश हा उष्णता ऊर्जा, सूर्यप्रकाशामध्ये उष्णता ऊर्जा ही असते आणि ती कॅलरी या एककात मोजली जाते. विद्यार्थ्यांनो, आपल्याला ज्या पृथ्वीला योग्य प्रमाणात उष्णता मिळते ही सूर्यामुळे मिळते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तसेच आपल्या स्वयंपाकघरात आपले जे अन्न शिजवण्यासाठी आपण उष्णता उष्णतेचा वापर करतो, त्यासाठी उष्णता ही ऊर्जा आपण वापरतो आणि त्याचे जे एकक आहे हे कॅलरी या एककामध्ये आपण मोजले जाते. त्यानंतर आता हे कसं आहे हे आपण प्रूफ करून बघूया. उष्णता ऊर्जा, तर एक बहिर्गोल भिंग घ्यायची आणि ती एका कागदासमोर सूर्यप्रकाशात धरायची. आता ही जी भिंग आहे हे पुढे मागे असं करायचं की जेणेकरून त्या कागदावर एक बारीकसा टिपका दिसून येईल. असं जर हे आपण थोड्या वेळासाठी धरून ठेवलं तर काय दिसतं, तर उष्णता ऊर्जेमुळे त्या कागदाचे ज्वलन सुरू झालेले आपल्याला दिसतं. सुरुवातीला काय दिसतं आपल्याला थोडा थोडा धूर येताना त्यातून दिसून येईल आणि नंतर त्यातून एक मंद प्रकारचे असे ज्वलन सुरू झालेले दिसून येईल.